संगमनेर शहरातील प्रवरा नदी पात्रात एक व्यक्ती गेला वाहून, शोध मोहीम सुरू. संगमनेर शहरातील प्रवरा नदीपात्रात मंगळवारी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास एक व्यक्ती पडल्याची घटना घडली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की संगमनेर शहरातील रंगारगल्ली येथील विजय संभाजी कुटे हे आपल्या स्कूटी गाडीवरून शहरातील सेतू पुलावर नदीपात्रात शिळ्या भाकरी टाकण्यासाठी आले होते, परंतु त्यांचा तोल गेल्याने ते नदीपात्रात पडले व वाहून गेले. या घटनेची माहिती कळताच प्रशासनाकडून व नागरिकांकडून रात्रीपासून शोध मोहीम सुरू आहे, परंतु ते अद्यापपर्यंत सापडलेले नाही. त्यामुळे या घटनेने मोठी खळबळ उडाली आहे.